हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. रेखा स्पेशलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण मिश्र डाळीचे आप्पे बनवणार आहोत. त्यासाठी मी हे साहित्य घेतलं आहे. तीन वाट्या तांदूळ, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी मसूर डाळ. तर प्रथम आपण हे सर्व साहित्य दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. एका बाउलमध्ये पाणी घेऊन आपण हे सर्व यामध्ये घालून घेऊया. तांदूळ आणि सर्व प्रकारच्या डाळी आपण ह्या एकत्रच धुवून घेणार आहोत. हे आपण छान दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊन त्यातील सर्व पाणी काढून घेणार आहोत. प्रथम आपण हाताने छान स्वच्छ धुवून घेऊया. बऱ्याच वेळेस याला पावडर लावलेली असते, त्यामुळं आपल्याला हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तुम्ही असं हाताने छान हे करून डाळ आणि तांदूळ धुवून घेऊया. आपल्या डाळी आणि तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. आप्यासाठी आपल्याला हे सात ते आठ तास भिजत घालायचे आहे. तुम्ही रात्रभर देखील हे ठेवू शकतात. आपलं मिश्रण हे छान सात ते आठ तास भिजून झालेलं आहे. हे सर्व डाळी आणि तांदूळ मी हे एकत्रच भिजायला घातलेले होते. चला तर आता आपण हे मिक्सरमध्ये घालून घेऊया. आपल्याला हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. आपले डाळी आणि तांदूळ छान मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. मी हे थंडीच्या दिवसामध्ये बनवत आहे, तर याला मी रात्रभर आंबवण्यासाठी ठेवणार आहे. उन्हाळ्यामध्ये याला जास्त वेळ लागत नाही. छान मिक्स करून घेऊया आणि आता आपण यावरती झाकण ठेवून रात्रभर आंबवण्यासाठी ठेवणार आहोत. आपलं पीठ हे छान आंबलेलं आहे. बघा कशी छान जाळी पडलेली आहे. मी हे रात्रभर फर्मेंटेशन करायला ठेवलेलं होतं. तुम्ही सात ते आठ तास देखील हे ठेवू शकता.
आपलं मिश्रण हे थोडंसं घट्ट आहे, तर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी इथं थोडंसं पाणी घालून घेणार आहे. मिक्स करून घेऊया छान. अशा पद्धतीनं आपल्याला आप्यासाठी बॅटर पाहिजे. आपलं मिश्रण हे छान तयार झालं. आता आपल्याला यासाठी साहित्य लागणार आहे. आप्याचं पीठ, अर्धा कांदा, अर्धा टोमॅटो, लाल भोपळा, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. आपण हे सर्व यामध्ये टाकून घेऊया. टोमॅटो, लाल भोपळा, तुम्ही भोपळ्याच्या ऐवजी पालक देखील घालू शकतात, त्याने देखील आपले आप्पे खूपच पौष्टिक होतात. कांदा, कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आता आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. बऱ्याच वेळेस काय होतं की लहान मुलं हे भाज्या खात नाहीत, तर तुम्ही यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घालू शकतात. यामुळे काय होईल की लहान मुलांना कळणारसुद्धा नाही की यामध्ये तुम्ही पालक टाकला, टोमॅटो टाकला. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, तुमचे मुलं हे आवडीने खातील. बघा, छान बॅटर तयार झालेलं आहे आपलं. आता आपण आप्पे बनवून घेणार आहोत. तर इकडे मी आप्पे पात्र ठेवलेलं आहे. ते छान गरम झालं की आपण त्यामध्ये थोडं थोडं तेल घालून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण यामध्ये आप्पे बनवणार आहोत. आप्पे पात्र हे छान तापलेलं आहे. यामध्ये आता आपण थोडं थोडं तेल घालून घेणार आहोत. इकडे आपण हे बॅटर छान मिक्स करून घेतलेलं आहे, ते आता आपण घालून घेणार आहोत. तुम्ही देखील असे मिक्स डाळीचे आप्पे करून बघा, खूपच छान होतात. हे आपण दोन ते तीन मिनिट होऊ देणार आहोत. त्यानंतर आपण ते छान पलटून घेणार आहोत. एका बाजूने आपले आप्पे हे बनवून झालेले आहे. आता आपण हे पलटी करून घेऊया. सर्व आप्पे असे आपण पलटून घेऊया.
खूपच छान आपले आप्पे तयार झालेले आहे. अशाच प्रकारे आपण सर्व आप्पे बनवून घेणार आहोत. आपले आप्पे हे दोन्ही बाजूनी छान तयार झालेले आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अगदी जाळीदार आप्पे तयार झालेले आहे. हे बघा, मस्त जाळीदार आप्पे तयार झालेले आहे. हे बघा किती छान कलर आलेला आहे. तुम्ही हे ओल्या नारळाच्या चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकतात. अगदी टेस्टी झालेले आहे. तुम्ही देखील करून बघा. चला तर मैत्रिणींनो, तयार झाले आपले अतिशय पौष्टिक मिश्र डाळीचे आप्पे. यासोबत मी जी चटणी दिलेली आहे त्याची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.